नाही देताय ना? देऊन द्या, वायर काढून द्या. कुठे चालले? नाही नाही, हे स्पॉटला नाही, त्या तलावात चालले. तिथले व्हिज्युअल वायर काढून टाका वायर.
मॅडमला सुद्धा भेटून आलेलो आहे.
अना अनैतिक संबंधातून ही हत्या झाली असा दाखवण्याचा आरोप होता, अ, असं जे आहे ते त्याचे बबुले आहेत, देशमुख कुटुंबीय करतायत.
सुप्रिया सु- देशमुख कुटुंब आहे. सुप्रिया सुप्रिया सुळेंसमोर गावकऱ्यांनी हा दावा केलेला आहे की रुग्णवाहिकेतनं संतोष देशमुख यांचा जो मृतदेह आहे तो केजकडे न नेता तो कळंबकडे दिशेने नेला आणि तिकडे एक महिलेला देखील तयार ठेवलेलं होतं आणि या महिलेचे देशमुख
संबंध
नाही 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 एक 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 मिनिट ऐका.
कुटुंबासोबत संबंध असल्याचा बनाव जो आहे.
गावकऱ्यांनी जे म्हणलेलं आहे त्याची माहिती मला माहि- मला वाटतं मी यापूर्वी ते वाक्य वापरलेलं आहे, मी माहिती सुद्धा दिलेली. त्याच्यामध्ये <clears throat> plan असा ठरला होता की संतोष देशमुखला उचलून न्यायचं, कळंब येथे न्यायचं, कळंबमध्ये एक महिला तयार करून ठेव.
एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड. एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड सर. अरे एक मिनिट भाऊ, एक मिनिट.
सन्माननीय आमदार कुमार सन्माननीय आमदार देवेंद्रजी डावखरे, सन्माननीय प्रमोदजी हिंदूराव, श्रीधरजी पाटील या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे.
कोणी जा, त्याला काही प्रॉब्लेम नाही.
हे ऑडिओ घेतलाय का?
काय झालं? जा ना तिकडं, तिकडनं.
मला थोडं पिऊ द्या, मग तुम्ही घेऊन जा.
मग इथं आजूबाजूला कुठेतरी बस, इथं जवळपासच बस.
मी आणली, मला पिऊ द्या, मग तुम्ही घेऊन जा असं म्हणतोय मी.
काय झालं तिकडे? काय प्रॉब्लेम आहे? ते उडी मारून जावं लागेल.
तुम्ही आणायचं ना तिकडनं.
जा जा, तो प्रदीप बोलवतोय, जा बघ, जा प्रदीप बोलवतो बघ, तिकडनं ते काहीतरी असेल. जा ना तू इकडनं जा ना, जा उडी मारून जा.
टीव्ही नाही आणि कोणाचा.
आणि माझा भाऊ देवा भाऊ यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सन्माननीय Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं या सभेच्या ठिकाणी आगमन झालंय. सर्वांनी उभं राहून टाळ्यांच्या गजरात त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
तिकडली पण घ्या तिकडनं, मी अजून इकडे सरकू का?
माझा भाऊ देवा भाऊ, माझा भाऊ देवा भाऊ, सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात, सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. डीजे, सर्वांनी टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी त्यांचं स्वागत करायचं आहे.
डीजे छत्रपती शिवाजी, जय भवानी, जय भवानी. Devendra Fadnavis साहेब आगे बढ़ो, किसन कथोरे साहेब आगे बढ़ो, नरेंद्र मोदी साहेब आगे बढ़ो. आणि या ठिकाणी सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं आगमन झालंय. सर्वांनी टाळ्याच्या गजरात या ठिकाणी त्यांचं स्वागत करायचं आहे. सन्माननीय आमदार किसनराव कथोरे यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या शिवकालीन बदलापूर येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ अश्वारूढ पुतळ्याचा अनावरण सोहळा, त्याचप्रमाणे Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा मुरबाड मतदारसंघातील आणि बदलापूर शहरातील लाडक्या बहिणींच्या वतीनं जाहीर सन्मान व जाहीर सभेसाठी उपस्थित सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपस्थित सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. फडणवीस साहेब, उल्हास नदी आणि हे बदलापूर गाव याला शिवकालीन इतिहास आहे. बदलापूर गाव या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज ज्या वेळेला स्वारीवर जायचे त्यावेळेला या उल्हास नदी किनारी घोडे बदलायचं काम ते या ठिकाणी करायचे, घोडे बदलायचे, त्याला शिवकालीन परंपरा आहे. आणि या शिवकालीन परंपरेचं जतन व्हावं त्यामुळे सन्माननीय आमदार किसनराव कथोरे साहेबांच्या संकल्पनेतून या ठिकाणी शिवसृष्टी उभी केली जाते. आणि ही शिवसृष्टी उभी करत असताना त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण आज आपल्या हस्ते झालंय. सर्वप्रथम ज्यांच्या संकल्पनेतून ही सभा आयोजित केली आहे ते आमदार किसनराव कथोरे साहेब यांना मी विनंती करतो की आपण Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं या ठिकाणी शिवप्रतिमा देऊन आपण या ठिकाणी स्वागत करायचंय. सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं स्वागत करतायत सन्माननीय आमदार किसनराव कथोरे साहेब. शिवकालीन इतिहास असलेल्या बदलापूरमधील तलवार देखील देवेंद्रजी फडणवीस साहेबांना या ठिकाणी भेट देण्यात येत आहे. तलवार भेट देऊन देखील त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. याचप्रमाणे मी विनंती करतो सन्माननीय आमदार तलवार देऊन या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं स्वागत होत आहे. जोरदार टाळ्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी. या ठिकाणी सन्माननीय खासदार बाळ्यामामा म्हात्रे म्हात्रे यांचं देखील या ठिकाणी स्वागत करण्याची विनंती मी आमदार किसनराव कथोरे साहेबांना करतो. आमचे भारतीय जनता पार्टीचे गटनेते राजेंद्र घोरपडे हे या ठिकाणी सन्माननीय निरंजनजी डावखरे यांचं स्वागत करतील. महामंत्री संभाजी शिंदे हे आमदार कुमार आयलानी यांचं स्वागत करतील. सन्माननीय उत्तम विशे हे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांचं स्वागत करतील. आमचे राष्ट्रवादी Congress चे जिल्ह्याचे नेते प्रमोद हिंदूराव यांचं स्वागत करण्याची जबाबदारी मी दिनेश कथोरे यांना देतो. रमेश सोळशे यांना विनंती आहे, आपण भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र डाकी यांचं स्वागत करण्यात यावं. किरण भोईर यांना विनंती आहे की आपण ठाणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय अशोकजी शिनगारे साहेब यांचं या ठिकाणी स्वागत करायचंय. मुरबाडचे नगराध्यक्ष सन्माननीय संतोषजी चौधरी यांचं स्वागत करण्याची जबाबदारी मी दिनेश कथोरे यांना देतो. सन्माननीय मुख्याधिकारी यांचं मारुती गायकवाड यांचं स्वागत करण्याची जबाबदारी मी या ठिकाणी मिलिंद धारवाडकर यांना देतो. बाकी सर्व उपस्थित जे मान्यवर आहेत, आणि यानंतर सर्व उपस्थितांचा सत्कार करण्याचं आणि सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा सत्कार करण्याची इच्छा असंख्य कार्यकर्त्यांची आहे, पण देवेंद्रजी फडणवीस साहेबांना हेलिकॉप्टरनी पुण्याला जायचं असल्यामुळे आम्ही प्रातिनिधिक स्वरूपात सत्कार घेतले. भारतीय जनता पार्टीचा बदलापूर शहरातील कार्यकर्ते आणि भारतीय जनता पार्टीचे बदलापूर शहरातील नगरसेवक यांच्या वतीनं भला मोठा पुष्पहार देऊन सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा सत्कार करण्यात येतोय. भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक, सर्व नगरसेविका.